नमस्कार फॅमिली, आज आहे ना आमच्या कॉलेजमध्ये Fresher party असल्यामुळे आम्ही सगळ्याजणी ना काठपदरी साडी घालून आलतो. आज आहे ना पार्टीला खूपच मजा आली बरं. आज मेकअप केल्यामुळे आणि साडी घातल्यामुळे ना आम्ही नुसतेच फोटो आणि स्नॅप काढीत बसलो. आपल्या या पार्टीमध्ये ना दोन गेम ठेवण्यात आल्या होत्या, ते म्हणजे संगीत खुर्ची आणि दुसरं म्हणजे बलून बॅलन्स. आणि संगीत खुर्चीमध्ये ना मी तर पहिल्याच राऊंड मध्ये बाहेर निघाले. तुम्हाला माहितीच असेल की मागे आमचे काही इव्हेंट झाले होते आणि ना त्यामध्ये जे जे विनर आहेत ना त्यांना ना सर्टिफिकेट वाटप केले आणि त्यात मला दोन सर्टिफिकेट मिळाले बरं का. मग आहे ना सगळा कार्यक्रम आवरल्यानंतर आहे ना मस्तपैकी जेवायला बसलो आणि अनलिमिटेड जेवण केलं बरं का. आणि अनलिमिटेड जेवण करून आहे ना डायरेक्ट गावाकडची बस. बरं मग आता आहे ना ज्यांनी व्हिडिओ लाईक नाही ना केलं त्यांनी लवकर लाईक करून घ्या आणि जे आपले व्हिडिओ रोज पाहतात पण फॉलो नाही करत त्यांनी ना फॉलो करा, कारण की लवकरच आहे ना आपले 100K पूर्ण करायचे आहेत आपल्याला.